नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी sujit Sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की बुद्धिमान माणसं वेळ देत नाहीत. कसं असतं माहिती आहे का, आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट कुठली असेल ना तर ती म्हणजे वेळ. पण ज्यावेळेस आपण दैनंदिन आयुष्य जगत असतो ना, आपण एवढा वेळ वेस्ट करत असतो ना, आपलं त्याकडे लक्षच नसतं. काही होऊ दे, कधी कुणाचं लग्न असलं, सकाळी 9लाच जाऊन वरातीत उभं राहायचं, सगळा नवरदेव शिवतीला जाऊन येतो, त्या मागं जायचं, नाचायचं, करायचं. लग्नामध्ये परत पूर्णपणे जेवण होस्तोवर थांबायचं, शेवटला निघून यायचं. किंवा कुठं जर वायफळ चर्चा चालू असल्या ना तर तिथं दोन दोन चार चार तास गप्पा मारायच्या. मी किती शहाण्या लोकांना दाखवायचं. आपल्या पारावर तर अशा काय गप्पा असतात ना, मंत्रिमंडळ आपल्या पारावरच बसले असं वाटतं. पण ह्या गोष्टीची आपल्याला व्हॅल्यू नसते. ज्या व्यक्तीला वेळेची व्हॅल्यू नाही ना तो व्यक्ती हमाल आहे, आणि ज्या व्यक्तीला वेळेची व्हॅल्यू आहे ना तो राजा आहे. बघा तुम्ही, जी पण बुद्धिमान लोक आहेत ना, कधीच स्वतःचा वेळच देत नाहीत लोकांना. मध्ये मी नामदेव महाराज शास्त्रीजीचं एक वाक्य ऐकलं, त्यांना कोणीतरी बोलावत होते, म्हटले आम्ही तासाचे तुम्हाला 5 लाख रुपये देतो. ते म्हणले जमत नाही, म्हणले मला माझ्या अभ्यासासाठी वेळ लागतो. मग तिकडून ते म्हटले की आम्ही तुम्हाला तासाचे 5 लाख रुपये देतोय. मग नामदेव महाराज शास्त्री म्हणाले की मी पण तासाचे 5 लाख रुपये नको म्हणतोय. म्हणजे वेळेला जास्त महत्त्व आहे पैशापेक्षा. 2-4 दिवसाखाली मी एक आमिर खानचा व्हिडिओ बघत होतो, ज्यावेळेस तो कपिल शर्माच्या शोमध्ये आला होता. त्यावेळेस आमिर खानला एक जणांनी प्रश्न विचारला की हे जे अवॉर्ड फंक्शन वगैरे असतात किंवा हे जे कार्यक्रम असतात अशा ठिकाणी तू का जात नाहीस? त्यावेळेस त्याने एक उत्तर दिलं की आयुष्यात सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट काय असेल तर ती म्हणजे वेळ, आणि जी मी खूप जपून वापरत असतो, फालतू ठिकाणी वेस्ट नाही करत. पण कसं असतं माहिती आहे का, आपल्याला त्या वेळेची व्हॅल्यू नसते, कारण आपली पूर्ण संगतच चुकीची असते. आपल्याला ॲक्च्युअलमध्ये उच्चतम काय आपल्या आयुष्यामध्ये हेच मिळालेलं नसतं. त्यामुळे या छोट्या छोट्या ज्या किरकोळ गोष्टी असतात ना त्यामध्येच आपण रमून जातो. त्यामुळे आपली कवडीमोलसुद्धा किंमत होत नाही. मग मोठी लोकं आपल्याला खूप भावायला लागतात, अरे एवढा माणूस मोठा कसं काय, पण त्या व्यक्तीनं स्वतःवरती तेवढा वेळ खर्च केला आहे. आपले प्राईम मिनिस्टर असतील, सगळ्यात जास्त वेळ त्यांनी स्वतःला दिलेला आहे, सगळ्यात जास्त वेळ. त्यावेळेस तो व्यक्ती कुठे आज पंतप्रधान झाला आहे. ज्यावेळेस माणूस स्वतःला वेळ देतो ना त्यावेळेस तो पॉवरफुल बनत असतो, त्याची ताकद वाढत असते. स्वतःला वेळ देता आला पाहिजे. एक वेळेस एकटं बसून राहायचं, काहीच नाही करायचं, पण कधी कोणाला वेळ नाही द्यायचा. एकटं चालत जायचं, 2-2 4-4 5-5 किलोमीटर चालून यायचं, पण आपला वेळ नाही कोणाला द्यायचा. ज्या दिवशी आपल्याला ह्या वेळेची व्हॅल्यू कळते ना, मग तिथून आपण मोठे बनायला चालू झालो. स्वतःवरती वेळ खर्च करायचा, स्वतःवरती. लोकांनी माणूस घाणी म्हणलं चालेल, ठीक आहे, पण कधी लोकांना वेळ नाही द्यायचा. जे पण बुद्धिमान लोक बघितलेत ना मी माझ्या आयुष्यामध्ये, ते कधीच कोणाला वेळ देत नाहीत, कधीच देत नाहीत. जरी कुठे गेले तरी अर्ध्या एक तासात लगेच माघारी. पण आयुष्यातला जो सगळ्यात जास्त टाईम आहे ना तो स्वतःवरती खर्च करतात, आणि त्या एका गोष्टीमुळे ते पॉवरफुल असतात. बऱ्याचशा लोकांना प्रश्न पडतो की आयुष्यात मोठं कसं काय बनायचं. हा फॉर्म्युला आहे त्यासाठी. आपला वेळ स्वतःवरती खर्च करायचा, स्वतः मोठं बनायचं. आपले प्रभू श्रीराम 14 वर्ष स्वतःला दिलेत.
भगवान झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, 18-18 तास अभ्यास केलाय तेव्हा कुठं ते महामानव झाले, दलितांचे देव झाले. पण हे सहज शक्य नसतं, त्यासाठी आयसोलेशन महत्त्वाचं असतं. जेवढं आपण अलिप्त राहतो ना तेवढी आपली ताकद वाढत असते आणि तीच ॲक्च्युअलमध्ये खरी ताकद असते. आपल्याकडे एक फिलॉसॉफी जास्त स्प्रेड होत चालली आहे की ज्याच्याकडे जेवढा जास्त पैसा तेवढा माणूस पॉवरफुल. पण ही पश्चिम लोकांची फिलॉसॉफी आहे, आपली नाही आहे. मी बरीचशी लोकं बघतोय ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, अक्कल नाही आहे, कुठेही वेळ घालवत बसतात, कुठेही आपला वेळ कुठं जातोय ह्या गोष्टीच त्यांना अजिबात देणं घेणं नाही आहे, अक्कलच नाही ना, फक्त पैसाच कमवणं आहे. ते पैसेवाले असू शकतात पण मोठे नाहीत होणार. आज रवींद्रनाथ टागोरजींचा जन्मदिवस होता. कित्येक लोकांना त्यांच्याबद्दल माहितीच नाही आहे. माहिती आहे तर खूप कमी गोष्टी माहीत आहेत. त्यांनी आपल्या देशाचं राष्ट्रगीत लिहिलंय, त्यांना नोबेल पुरस्कार मिळाला आहे आणि ते खूप मोठे कवी होते. हे दोन चार वाक्यच त्यांच्याबद्दल लोकांना माहीत आहेत. पण ज्यावेळेस आपण त्या व्यक्तीचा अभ्यास करायला लागतो ना त्यावेळेस आपल्याला कळायला लागतं की ॲक्च्युअलमध्ये काय पर्सनॅलिटी असते, माणसाचं काय व्यक्तिमत्व असतं, माणूस किती मोठा असू शकतो. आपल्या आशिया खंडातलं पहिलं नोबेल पारितोषिक मिळालंय त्यांना, ते पण लिटरेचरमध्ये. ही साधी आणि सोपी गोष्ट नाही आहे, कारण स्वतःला तेवढी त्याने अलिप्त ठेवलंय. जेवढी पण क्रिएटिव्हिटी असते ना ती एकांतामध्ये जन्माला येत असते. त्यामुळे जी पण महान लोक असतात ना ती एकटे राहत असतात, आपला वेळच कुणाला देत नाहीत, कुणालाच देत नाहीत. त्यामुळे आयुष्यात जर मोठं बनायचं असेल ना तर आपल्याला आपल्या वेळेची व्हॅल्यू करता आली पाहिजे. पण मोस्टली ज्यावेळेस मी समाजात बघतो ना, जो व्यक्ती जास्त वेळ देत नाही ना त्याला लोक माणूसघाणी म्हणतात. त्यांना वाटत असते की आपण 24 तास त्यांच्यासोबत राहावं, त्यांच्यासोबत त्या फालतू गप्पा हाणाव्या, त्यांच्यासोबत प्रत्येक गोष्टीला त्यांना साथ द्यावी. मग आपण जर ह्या सगळ्या गोष्टी करत राहिलो ना, आपण पण मग त्यांच्यातलेच एक होऊन जातो, मोठे नाहीत बनत आयुष्यामध्ये. त्यामुळे आयुष्यामध्ये अलिप्त राहणं हे खूप महत्त्वाचं असतं. जेवढं आपण अलिप्त राहतो ना तेवढी आपली ताकद वाढते प्रचंड. मग कोणाची टाप होत नाही आपल्याला बोलायची. मध्ये एक मी वाक्य ऐकलं होतं, आपलं चित्त कोणत्याही माणसात साधक मिसळण्यासाठी तयार नसतो, म्हणून तो देव होतो. त्यामुळे आयुष्यामध्ये कधी फालतू time waste नाही करायचा. जेव्हा पण आपण time waste करत असतो ना त्यावेळी स्वतःला फक्त एकच प्रश्न विचारायचा, जेही मी करतोय ना त्याचा माझ्या आयुष्याशी काय संबंध आहे. जेव्हा आपण हे प्रश्न विचारायला लागतो ना मग आपल्याला उत्तर मिळत जातात. आजपर्यंत मी माझ्या आयुष्यात जेवढ्या पण लोकांना वाचलो ना, फक्त एकच गोष्ट कॉमन भेटली आहे, ते म्हणजे आयसोलेशन. त्या व्यक्तीने स्वतःला प्रचंड वेळ दिला आहे, प्रचंड वेळ दिला आहे, जो की आपल्याकडे नसतो. त्यामुळे आयुष्यामध्ये जर ॲक्च्युअलमध्ये मोठं व्हायचं असेल ना तर आपल्याला आपला वेळ कुणालाच देता आला नाही पाहिजे. नाहीतर आपण कमजोर बनून कुणासाठी किती जरी पळालो ना त्याची व्हॅल्यूच नसते, कधीच व्हॅल्यू नसते. पण एखादा जर मोठा व्यक्ती त्या ठिकाणी आला असेल ना, भले त्यानं काय जरी नाही केलं ना, त्याच्या येण्याला महत्त्व असतं. त्यामुळे आयुष्यामध्ये आपला वेळ नाही कधी कुणाला द्यायचा. कोणी किती जरी नावं ठेवलं ना चालेल, ठीक आहे, पण ज्या दिवशी आपल्याला वेळ द्यायची सवय लागली ना मग आपल्याला बर्बाद होण्यापासून कोणीच नाही वाचवू शकत. म्हणून तर ते एक वाक्य आहे, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. पण ह्या गोष्टी ज्यावेळेस आपण आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करतो ना त्यावेळेसच मग आपल्याला त्या गोष्टीची ॲक्च्युअलमध्ये व्हॅल्यू मिळत असते. ॲक्च्युअलमध्ये.
I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.